बघा काय सुंदर रसो झालो हा. धुवून जर तुम्ही टाकलात तर असो रसो होचो नाही. बघा तुम्ही पातळ, माका होयो तितको पातळ केलंय. नमस्कार मंडळी, मी आणलंय आज बॉयलर कोंबडा. तर बॉयलर कोंबडा असा म्हणतात की चव लागणार नाही, ता कुंड्यासारख्या लागता. मान्य हा, कुंड्यासारख्या लागता, चव लागणार नाही, पण आपली जी करूची पद्धत असताना ती काहीतरी चुकता. तर ती मी कशी करतो, खयच्या पद्धतीन करतोय ता तुमका दाखवते. आता कोंबडा आम्ही आणला, खयच्या पद्धतीत ता सोलला, कसा ता धुतला आणि कसा बारीक करतलो आणि कसा मी फोडणीक टाकतलोय ह्या सर्विस तर तुमका दाखवतोय. अगदी कमी खोबऱ्यात आणि मस्तपैकी पातळ असो रसो मी करतलोय आणि तो चविष्ट असो होतलो. तर तो कसो करतो तो दाखवतोय. ह्या कोंबडा आम्ही आता आणला आणि अख्ख्या आम्ही ह्या साफ करून घेतला. आम्ही आता आडाळ्यावर बारीक करतलोय. मी सोकाटान वगैरे घेवचोय नाही. तुमका जर सोकाटानावर बारीक करूचा तर सोकाटानावर करा, पण आडाळ्यावर ह्या बारीक जाता, कारण ह्या एकदम नरम मऊ असता. ह्या आडाळ्याक पटकन लागता. मी आडाळ्यावरच करतलय. हे असा ह्या पटकन मोडता. ह्याची फोडी बारीक करू आहे, जास्त मोठे ठेवता कामा नये, मग त्याका मीठ मसालो बरो लागता. लोका काय करतो, बरे चपक्यासारखे चिकनवाल्याकडसून फोडी करून घेऊन येतात आणि घराकडे हाडतात, पाण्यात घालतात आणि धुतात. मग त्याच्यातला सगळा सत्व बाहेर जाता त्या पाण्यासून आणि त्या chicken मग कुंड्यासारख्या लागता. मग ता बरा कसा जाताला चविष्ट. असा तुम्ही करून बघा, मी सांगतोय त्या पद्धतीत. आम्ही ज्यावेळी चिकनवाल्याकडे chicken हाडूक जातो ना, तेव्हा चिकनवाले ते काय आमका धुत बसणार नाही, कारण त्यांका सुद्धा गिरायका खूप असतं. मग ते एकदा धुतत, कोंबडा कापल्यानी, त्यात बारीक केल्यानी काय काय आमका दिल्यानी. आम्ही काय करतो, घराकडे हाडतो, त्या पाण्यात टाकतो, कारण आम्ही थंयसून धुवून आणलेला chicken तर आम्ही असाच करूक शकणार नाही ना. आम्ही पाण्यात टाकतो आणि त्याचा सत्व सगळा काळा घालवून टाकतो. मग आपण काय करायचा, समजा अर्धा किलो आपणाक chicken हाडूचा असला तर दे बाबा माका अर्धा किलोचो तुकडो दी म्हणान सांगायचा आणि तो आपण घराकडे हाडायचो, स्वच्छ धुवायचो तुकडो आणि त्याच्यानंतर बारीक करायचो. बारीक करूचा इतक्या काही एक मोठा नाही. तुम्ही ज्यावेळी शहरात chicken घेतात ना, मी हैला सांगणोय ना, पण शहरात लोक फसवतात. हय कोण फसवूक शकायचे ना काय, हयले आपले माणूस असतात. शहरात काय करतात, तुमका सुटाचा chicken तुम्ही बारीक करून घेतात ना, त्याच्यात हैला थंय थैला हय करतो, त्याच्यात हाडा मिक्स करतो किंवा तुम्ही ज्यावेळी ना अशी असा सुटा chicken आणतात ना, chicken आणूक जातात, तुमका अगदी अर्धा किलो लागता, कधी कधी एक किलो लागता, दोन किलो लागता, तेव्हा तुम्ही कोंबडी की ना साफ करून आणूक शकता. कोंबडीवाल्याक सांगायचा माका साफ करून आतली घाण काढून दी, मी घराकडे नेऊन धुतय आणि बारीक करतय. आणि असा असा जर अर्धा किलो आणूचा असला ना तर आपण अर्धा किलोचो एक तुकडो देऊक सांगायचो, तर तो तुकडो आणायचो, घराकडे स्वच्छ धुवायचो आणि बारीक करायचो. आणि त्याका लागता सोकाटान. सोकाटान खंयसरय मिळाक शकता, एखाद्या सुताराक सांगायचा माका एक बाबा सोकाटान दिता, घरात आपणाक उपयोगी पडता खेकाय. त्या सोकाटानावर करूक शकतात, आडाळ्यावर माझ्यासारखे आडाळ्यावर करूक शकतात. आणि तसा chicken तुम्ही करून बघा कसा चविष्ट जाता आता. ह्या बघा, ह्या मी आता अख्ख्या कोंबडा धुवून बारीक करून घेतलं. ह्याका मी बारीक केल्यावर अजिबात पाणी लावू नये. ह्या बारीक करून मी आता ह्याच्यात हळद घालते. पहिली हळद घालायची. हळदीन हिमूसपणा कमी जाता, कारण बॉयलर कोंबड्याक साधारण हिमूसपणा असता. मी आता हळद लावून घेतलंय, ह्याच्यात मीठ घालतंय. हे आपण जेव्हा बारीक करतो ना, काय काय जणांका वाटतं असताला आता बारीक केल्यावर धुवू गया. बारीक केल्यावर धुवची काही गरज नसता, कारण कोंबडा सोलल्यानंतर आणि त्या आपण त्याच्यातली घाण काढून धुतल्यानंतर त्याचा काही घाण त्याच्या आतमध्ये राहणार नाही. आपण तर घाण करायचाच ना, स्वच्छ जागेवर घ्यायचा, स्वच्छ भांड्यात घ्यायचा आणि त्या बारीक करायचा. आणि बारीक केलेल्या चिकनाक असा मीठ मसालो हळद लावून घ्यायचो. हेका मी आला लसणाची ही पेस्ट लावचीही नाही, कारण ही आला लसणाची पेस्ट काही लोका मी बऱ्याच जणांका बघलं चिकनाक लावतात. चिकनाक आला लसणाची पेस्ट लावली कायची जशाक तशी की ना हिरवी रावता आणि त्या chicken हिरव हिरवट लसणीच्या वासासारखे लागता. ही पेस्ट फोडणेक घालायची कांद्यात आणि ही पेस्ट बरी भाजायची आणि हेका फक्त मीठ हळद आणि मसालो लावून अगदी अर्धो एक तास तसाच ठेवायचा मुरत, का तेका बरा सगळा मीठ मसालो व्यवस्थित लागतलो. या chicken मी असा सांगलंय ना तसा माझ्या पद्धतीत तुम्ही करून बघा. मी जसा या आता सांगलंय तसाच करा आणि त्याची चव माका सांगा. आणि तुम्ही जर आधी तुम्ही म्हणतालात काय हे हेका आला लसूण पेस्ट कशाक लावणार, हेका आला लसूण पेस्ट लावून काहीही उपयोग नाही, कारण ती आला लसूण पेस्ट कच्ची रवता. आणि बघा तिचो वास कसो चिकनाक उग्रट येता, कारण आला लसूण पेस्ट ही तेलात भाजाक होई बरी. हेका आता मीठ मसाला हळद लावली, असा चोळून अगदी मस्तपैकी ठेवला अर्धो तास एक तास मुरत, काय मस्तपैकी मीठ बीट लागताला.
मी दीड किलो chicken घेतलंय ना, दीड किलो चिकनाक मी ह्यो येदो टोमॅटो घेतलंय. जास्त टोमॅटो घालायचो नाही, कारण मग ती टोमॅटोचीच चव लागतली आणि ता chicken आंबट लागता. आपण प्रमाणातच ताका किती होयो की ना तितको टोमॅटो घाल. ह्यो एक टोमॅटो बस झालो. आणि फोडणीसाठी एक कांदो आणि ती कोथंबीर मी कमी वाटता ह्या करून तुमका दाखवते पातळ असो. ह्यो पांढरो कांदो मी फोडणेक घेतलंय. आणि हे पांढरे कांदे असतात ना ते बरे असतात. पूर्वी लोक हे कांदे खायत पांढरे, त्यावेळी लाल कांदे दिसतच नाही. आता हे पांढरे कांदे लपले, कधीतरी बाजारात येतात, पण ते तुमका जर दिसले तर तुम्ही घेऊन या आवर्जून, कारण हे कांदे बरे असतात. या कांद्यान सर्दी होणार नाही आणि ह्यो कांदो जरा तिखट असता, चवीक बरो असता लाल कांद्यापेक्षा. फोडणीसाठी दोन चमचे मी तेल टाकले. ही दालचिनीची साल, ही दालचिनीची साल मी टाकते. ही आला लसूण पेस्ट अशी तेलात टाकायची, मग ती भाजतली बरी. ही बघा. आता ही आला लसूण पेस्ट बरी भाजली नंतर टोमॅटो टाकायचो. अशी आला लसूण पेस्ट टाकायची. आधी जर तुम्ही चिकनाक लावला तर ती कच्ची राहतली, कारण चिकनाक सुट्टा पाणी. मी टोमॅटो टाकतो, त्यात थोडा मीठ टाकतोय. मी मग अशी चिकनाक मीठ लावलं. अशी ह्या मालवणी लाल तिखट चिकनाक लावून आहे, ह्या मी तेलात टाकतोय, त्यांना कलर बरो येता. आणि ही कोथंबीर, अशी कोथंबीर टाकली तर चव बरी येता. ह्या मस्तपैकी अर्धो पाऊण तास मीठ मसाल्यात मुरला. मी आता फोडणीक घालतो ह्याच्यात.
काय काय जण काय करतो, या उकडून घेतो, एका वाटेत थोड्या ह्याच्यात फोडणीक टाकतो, नंतर वाटाप टाकून परत फोडणीक टाकतो. असा करण्यापेक्षा ह्या असा तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीत, ह्या पण तुमका अगदी आवडतला. आणि इतक्या अगदी एका टेस्टी जाताला ना, चवी चवीक तर सुंदर जोर असं लागतो तो. आता थंडी पण पडली आहे, रात्री थंडी होती म्हणून या मी मुद्दाम आज रविवार म्हणून केलंय. असं आता या बरा भाजू गया. आला लसणाची पेस्ट लावून ती भाजणार नाही, chicken असा बरा भाजला तेलात आणि नंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं. त्याच्यात पाणी इतक्यात अजिबात घालायचं नाही. असा बरा भाजून घेऊ गया आणि झाकण मारून वरती पाणी ठेवू गया. पाणी नाही ठेवला तरी चालता, तुम्ही गरम पाणी करून घेतला, वरती नुसता झाकण मारला जरा तेल सुटापर्यंत आणि नंतर तुम्ही झाकण काढा आणि पाणी वता. बघा मस्तपैकी असा या तेल सुटान लाल भडक असो कलर इलो. असा chicken भाजा वया, भाजान त्याका असा पाणी सुटा वया, मग ता chicken चविष्ट जाता. चुलीवरचा झणझणीत असा chicken रसो. मी आता काय करतलो, मगाशी या पातेलीत मी मीठ मसालो लावलंय चिकनाक. तर ही पातेली असा ना, तर मी ह्या पातेलीत ह्या गरम पाणी करून घेतलंय, त्या पाणी मी पातेली धुवून वापरतलंय. गरम हा पाणी. पूर्वीचे माणसा काय सांगत, नुसता ह्या बघा ह्या पाणी तांबयान ओतूक गेला ना तर त्याची चव वेगळी लागतली. आणि आपण जा मीठ मसालो लावून भांडा घेतो की ना, ता धुवायचा आणि त्या धुवानाचा पाणी असा वतायचा, मग त्याची चव बरी येता म्हणता. असा पूर्वीच्या लोकांचा शास्त्र होता, पण ह्या मी करून बघतो त्याची चव मस्त येता. नुसता पाणी वतलाला वेगळा तांबियान आणि भांडा धुवून ह्या असा पाणी ओतलाला वेगळा. तुम्ही असा करून बघा माझ्या पद्धतीने, तुमका आवडताला, बराय जाताला तुमचा. आता ह्या बरा शिजत ठेवायचा. त्याच्यात थोडा मी अजून पाणी ओतलंय गरम.
मी ह्याच्यात आता माका हया तितक्या पातळ मी रसो करतले तसा पाणी ओतलं एकदम. आता परत पाणी ओतायचा नाही अजिबात, मग त्याची चव बदलतली. ह्याच्यावर आता झाकणी मारून कमी आगीवर शिजत ठेवूया. झणझणीत मस्त वास येता, सुगंध सुटलो रशाचो. असो पातळ असाचो थंडीत रसो होयो पिऊन खाऊ. या पाट्यावर वाटलाला वाटाप असा, तर थोडाच वाटाप घालतले, माका पातळ रसो होयो. पातळ रसो पिवकय बरो वाटता आणि भाकरी चपाती बरोबर तो मस्त लागता. खोबरा कधी खूप घालता कामा नये चिकनाक, पातळ झाला तरी चालत. खोबरा जास्त घातला का त्याची चव जाता खोबऱ्यात. मी आता ह्याच्यात कोथिंबीर टाकून घेते. मस्त अशी उकळी इली आहे, तरी पण बरी सुटली आहे. chicken इतक्या चवीक लागतला, तुम्ही असा करून बघा, मी सांगलंय तसा करा. उतरून घेते. बघा काय सुंदर रसो झालो हा. धुवून जर तुम्ही टाकलात तर असो रसो होचो नाही. बघा तुम्ही पातळ, माका होयो तितको पातळ केलंय. यावा तर मंडळी, मी केलाय आज बॉयलर कोंबड्याचो झणझणीत रसो. तर अगदी पहिल्यापासून कोंबडा कसा हाडू गया, कसा सोलू गया आणि कसा chicken करू गया ह्या मी पूर्ण recipe दाखवलंय. तर मी आणलं असा तुम्ही करून बघा बॉयलर कोंबड्याचो झणझणीत असो रसो. आणि ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा.